हॅलो नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका जयेंद्र SunitasRecipeMarathi मध्ये सगळ्यांचं स्वागत करतोय. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मलाई paneer. तर ही मलाई paneer कसं बनवायचं आहे, तुम्हाला एकदम घरी टेन्शन येतं का बाबा घरी paneer कसं तयार करायचं, काहीच टेन्शन घ्यायचं काय नाही. मी आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे paneer कसं बनवायचं आहे. अवघड काहीच नाही याच्यामध्ये, फक्त दोन इंग्रेडियंट्समध्ये हे paneer आपण तयार करणार आहे. बाहेरून जेव्हा आपण paneer आणतो त्यावेळेला आपल्याला असं वाटतं अरे हे क-, कसं paneer आहे, याच्यामध्ये केमिकल मिक्स आहे का, याच्यामध्ये काय टाकलेलं आहे का, आ, किती दिवसाचं आहे. काही टेन्शन घेऊ नका, चला पटकन सुरुवात करूया.
मी एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे, कारण दूध उकळताना ते खाली लागणार नाही. आता यामध्ये मी दोन लिटर फुल फॅट दूध ओततोय. गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे आणि आपल्याला हे दूध मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, म्हणजे वर साय सुद्धा नीट तयार होईल आणि दूध चवदार मलाई पनीरसाठी तयार होईल. दूध आता मस्त उकळून आलंय, वर साय सुद्धा जमत आहे आणि हाच टप्पा पनीरसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. आता मी त्यामध्ये दोन लिंबाचा रस टाकतोय. अगदी नैसर्गिक आणि सोपा उपाय आहे दूध फाडण्यासाठी. रस टाकल्यानंतर लगेच चमच्याने हळूहळू हलवायला सुरुवात केली आणि बघा काही सेकंदातच दूध फाटलंय. सगळं paneer एका बाजूला जमा होऊ लागलंय आणि पाणी वेगळं झालंय, म्हणजेच आपलं मलाई paneer तयार होण्याच्या शेवटच्या टप्प्यावर आलंय. आता आपलं paneer गाळण्याची वेळ आली आहे. मी एक मोठं पातेलं घेतलं आहे आणि त्यावर एक चाळणी ठेवली आहे. चाळणीवर एक स्वच्छ सुती कपडा, म्हणजेच सगळं paneer नीट गाळलं जाईल आणि काहीच वाया जाणार नाही. आता आपण फाडलेलं दूध हळूहळू कपड्यावर ओततोय. बघा आपलं मऊसूर paneer वर राहिलं आणि खाली सगळं पाणी वेगळं झालं. हे पाणी म्हणजेच छास, खूप पौष्टिक असतं. याचा वापर तुम्ही पराठ्याच्या पिठात किंवा सूपमध्ये सुद्धा करू शकता. आता आपण paneer स्वच्छ धुणार आहोत, कारण आपण त्यामध्ये लिंबाचा रस टाकला होता आणि त्याचा आंबटपणा निघून जाणं गरजेचं आहे. मी थंड पाण्याखाली सुती कपड्यासकट हे paneer नीट धुतलंय. आता चमच्याच्या किंवा उलथाण्याच्या सहाय्याने हलक्या हाताने दाबून त्यातलं पाणी बाहेर काढत आहे, म्हणजेच paneer कोरडं होईल आणि नीट सेट होईल. आता मी सुती फडक्याचे चारही कोपरे एकत्र घट्ट करून धरले आहेत, म्हणजे paneer नीट बांधता येईल. हे फडकं मी एका हातात पकडून paneer पातेल्यामध्ये गाळतोय आणि त्यातलं उरलेलं पाणी मी फिरवून फिरवून बाहेर काढतोय, जेणेकरून paneer कोरडं आणि घट्ट होईल. पाणी निघाल्यावर मी जुनं पाणी असलेलं पातेलं रिकामं करून ते पाणी टाकून दिलं आहे. आता त्या पातेल्यावर चाळणी ठेवली आहे आणि त्यावर मी फडक्यासकट paneer ठेवलंय. शेवटीवर एक वजन ठेवलंय, म्हणजे paneer व्यवस्थित प्रेस होईल आणि काही वेळात आपल्याला परफेक्ट मलाई paneer मिळेल. अर्ध्या तासानंतर मी वरचं वजन काढून घेतलं आणि आता फडकं हळूच उघडतोय. बघा आपलं घरगुती मलाई paneer तयार झालंय. एकदम मऊसूर, एकसंध आणि हातात घेतल्यावरच त्याची क्वालिटी कळते.
बघितलं, झालं का नाही मलाई paneer तयार? किती वेळ लागतो, पटकन असं झालं फक्त दोन इंग्रेडियंट्समध्ये. हे मलाई paneer मी डेझर्टसाठी वापरणार आहे, याच्यापासून मी मिठाई बनवणार आहे. जर तुम्हाला जर घरी भाजीसाठी जर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही काय करायचंय, याच्यामध्ये दोन चमच कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे आणि चांगलं असं त्याला मळून मळून घ्यायचं आहे आणि एक कंटेनर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये कंटेनरमध्ये हे तुम्हाला सेट करायचं आहे. त्याच्यानंतर बाहेर असं काढून त्याला तुम्ही असे क्यूब्स करा आणि तुम्ही भाजीसाठी वापरू शकताय. तर हे बनवलेलं मलाई paneer तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करा. तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही आणि नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.